प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला मुक्तीभूमीवर सुरक्षा रक्षक म्हणून मागास प्रवर्गातील व्यक्तीची नेमणूक झाल्यामुळं स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या लढ्याला अखेर यश आलंय. या ठिकाणी इतर प्रवर्गातील व्यक्तीची नेमणूक झाल्यामुळे टेक या ठिकाणी इतर प्रवर्गातील व्यक्तीची नेमणूक झाल्यामुळे याविरोधामध्ये नाशिक जिल्हा सुरक्षा समितीकडे तक्रार करून आंदोलन उपोषण करण्यात आली होती. सातत्याने हा लढा चालू ठेवून विविध पक्ष संघटना यांचा रेटा वाढल्यामुळे अखेर प्रशासनाला देखील नमतं घ्यावं लागलंय आणि मागास प्रवर्गातील कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी लागली आहे. यामुळे महेंद्र पगारे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाचे आभार मानले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
येवला मुक्तीभूमीवर अनुसूचित जातीमधील सुरक्षा रक्षक नेमावा या मागणीसाठी चार दिवस या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतरही आम्ही तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, विविध मंत्र्यांना, संबंधित मंत्र्यांना देखील भेटून ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि अखेर आज आम्हाला न्याय मिळाला. ह्या ठिकाणी अनुसूचित जातीमधलाच कर्मचारी ह्या मुक्तीभूमीवर नेमल्यामुळे तमाम आज आंबेडकरी समाजात अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हे आंदोलन करत असतानाच ह्या ठिकाणी तालुक्यात असणाऱ्या विविध राजकीय पक्षातल्या मोठमोठ्या नेत्यांनी, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी देखील, विविध लोकांनी, अधिकाऱ्यांनी, विशेष करून खास करून पत्रकार बांधवांनी, मीडियावाल्यांनी ही बातमी लावून धरली आणि मुक्तीभूमीला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाला. आणि म्हणून मी विशेष करून प्रशासनाचे, मीडियाचे, पत्रकार बांधवांचे आणि ज्या ज्या संघटनांनी, ज्या ज्या राजकीय नेत्यांनी ह्या आंदोलनासाठी आम्हाला पाठबळ दिलं, या सर्वांचे मी मनपूर्वक असे आभार मानतो आणि थांबतो.